एका भांडवलदाराच्या घशात मुंबई जाते ती काय हुंडा म्हणून देताय का? संजय राऊत यांचं वक्तव्य. देशाच्या संसदेत काही अज्ञात व्यक्ती घुसतात, हल्ला सदृश परिस्थिती निर्माण करतात, तेव्हा संसदेच्या सदस्यांना अधिकार आहे या सरकारला जाब विचारण्याचा. गृहमंत्र्यांनी संसदेत येऊन चर्चा करायला हवी, तुम्ही चर्चेपासून का पळ काढता? या मागचं मुख्य कारण बेरोजगारी आणि महागाई आहे. बेरोजगार मुलं वैफल्यग्रस्त होऊन संसदेत शिरले, ते दहशतवादी अजिबात नाहीत. त्यांना दहशतवादी कायद्याखाली अटक केली, पण या मुलांच्या भावना, या विद्रोहाच्या भावना, या देशाच्या भावना आहेत. दोन कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार होतात, त्याचं काय झालं? रामलल्लाचं मोफत दर्शन देऊन बेरोजगारीचा मुद्दा संपणार नाही. शेतकरी कर्जबाजारी का होतात यावर भागवत यांनी तोडगा द्यावा. सरसंघचालकांनी त्यांच्या सरकारला तोडगा द्यावा. उद्या धारावीत आत्महत्या होतील अशी परिस्थिती आहे. धारावीत जो मोर्चा निघाला त्याची चेष्टा राज्याचे मुख्यमंत्री करतात, उपमुख्यमंत्री करतात. तुम्ही कोणाची दलाली करता? तुम्ही म्हणता ही माणसं बाहेरून आणली होती, तर होय, ही माणसं मोदींनी चंद्रावर जे यान पाठवलेलं आहे त्या चंद्रावरून आली होती. प्रश्न मुंबई आणि धारावीचा होता. या मुख्यमंत्र्यांना काय कळतं का? ते कोणाची दलाली करतात? एका भांडवलदाराच्या घशात मुंबई जाते ती काय हुंडा म्हणून देताय का? मुंबई मराठी माणसाचे. मुख्यमंत्र्यांनी स्वतःचं मराठीपण दिल्लीच्या पायथ्याशी गुंडाळून ठेवलं असेल तर तसं सांगावं. कालचा मोर्चा हा इशारा मोर्चा होता. संपूर्ण भारत, मुंबई आणि महाराष्ट्रमधून रोजगार काढून एका राज्यात नेला जातोय, ही इस्रायली नीती आहे, हे चूक आहे.
क्या है बोलिए, चलो आपका क्या है?
सर, मैं कह रहा हूँ कि मल्लिकार्जुन खड़गे ने मांग की है कि जूनियर मिनिस्टर, होम मिनिस्टर जो अमित शाह, वो पार्लियामेंट में आए और अपना स्टेटमेंट बताएं कि ये जो सिक्योरिटी ब्रीच हुई क्यों हुई, उसको लेकर स्टेटमेंट करें, लेकिन वो अब तक आए नहीं।
किसने मांग की है?
मल्लिकार्जुन खड़गे जी, कांग्रेस प्रेसिडेंट।
देखिए, कांग्रेस के प्रेसिडेंट है खड़गे साहब, लीडर ऑफ अपोजिशन है राज्यसभा में, वरिष्ठ नेता है इस देश के राजनीति में, और ये मांग खड़गे साहब ने पूरे अपोजिशन के तरफ से की है कि संसद में बम नहीं फूटा है, ठीक है, लेकिन परिस्थिति तो इतनी गंभीर थी ना उस वक्त, ये कैसा हुआ, उसके लिए कौन जिम्मेदार है, आगे क्या होगा, इस बारे में हम जानना चाहते हैं, सदन जानना चाहता है, देश जानना चाहता है। आपने सबके ऊपर एक्शन लिए है ना, आपने पुलिस को निलंबित किया, आपने सुरक्षा कर्मियों को निलंबित किया है, आपने फलाना फलाना बहुत सी बातें की है, लेकिन जिसकी वजह से ये लोग अंदर घुस गए वो तो आपका सांसद है। अगर ये कोई और किसी पार्टी का होता और किसी धर्म का होता तो आपकी भूमिका अलग होती। अब तक भारत पाकिस्तान शुरू हुआ होता, हिंदू मुसलमान शुरू किया होता। तो ये बा, बात है कि आप आइए सदन में और बताइए देश को क्या स्थिति है, क्या हो गया है, कैसे हुआ, कौन जिम्मेदार है।
सर
हाँ,
सर राहुल गांधी ने इसी चीज को लेकर उन्होंने कहा है कि मुख्य मुद्दा जो है वो है बेरोजगारी।
राहुल गांधी जी ने कोई गलत नहीं कहा, ये हमने भी कहा था। जो बच्चे अंदर गए थे, ठीक है, उनकी दिशा, उनका तरीका वो गलत है, लेकिन वो भारत माता पे, भारत माता की जय, बेरोजगारी, महंगाई के मुद्दे लेकर ही अंदर घुस गए थे। अगर कोई हमारी बात सुनती नहीं है तो हमारे बेरोजगार युवा इस अराजकता का ऊपर उतर जाते। जिम्मेदार सरकार है। भगत सिंह ने पार्लियामेंट पर बॉम्ब डालने की कोशिश किया, बॉम्ब डाला था, एक विद्रोह उसके मन में था। हम समर्थन नहीं कर रहे, लेकिन इस देश में बेरोजगारी एक बड़ा मुद्दा है। लेकिन अगर आपको पूछे कि बेरोजगारी का मुद्दा कब खत्म होगा, तो मोदी जी और अमित शाह जी कहेंगे बेरोजगार युवकों को कोई चिंता नहीं, आपको रामलला का दर्शन फ्री में कराएंगे। रामलला का दर्शन बेरोजगारों को फ्री में कराने से बेरोजगारी का मुद्दा खत्म हो जाएगा। तो ये जो चल रहा है सब नाटक, तो युवाओं के मन में एक विद्रोह की भावना है और इस प्रकार की अगर घटनाएं होती है तो पूरी तरह से जिम्मेदार सरकार है।
शरद पवार कह रहे हैं सर, जिस तरीके से हीरा का जो कारोबार है सूरत चला गया, उसको प्रधानमंत्री उद्घाटन करेंगे, लेकिन यहाँ से रोजगार छीन गया जो काम लोग।
पूरे मुंबई और महाराष्ट्र से रोजगार छीनकर एक राज्य में जा रहा है, पूरे देश से, सिर्फ मैं महाराष्ट्र की बात नहीं कर रहा हूँ, पूरे देश का रोजगार छीनकर सिर्फ एक राज्य में जा रहा है। ये इजरायली नीति है, आपको बोल रहा हूं मैं। पूरे देश का रोजगार छीनकर एक राज्य में जा रहा है, ये गलत है। मुंबई से, कलकत्ता से, बिहार से सभी ठेके एक राज्य के ठेकेदारों को दिए जा रहे हैं। सभी आर्थिक जो गणित है वो एक राज्यों के तरफ जाने जाने का मार्ग हमको दिख रहा है। तो क्या इस देश में और लोग नहीं है, और राज्य नहीं है, और कोई नहीं है, सिर्फ एक ही राज्य है? ये बहुत गंभीर बात है।
तो एम एस आर डी कल थाने का जो इंसिडेंट था,
सर, संसदेत ज्या पद्धतीने हल्ला झाला होता त्या संदर्भातला
हाँ,
थाने में कल जो इंसिडेंट हुआ था उसमें अभी तक पुलिस ने कोई गिरफ्तारी नहीं करी है। एम एस आर डी सी के बेटे ने अपनी प्रेमिका
आप जाइए, ये सवाल मुख्यमंत्री से पूछिए, आप जाइए ये सवाल गृह मंत्री से पूछिए, आप जाइए ये सवाल थाने के पुलिस कमिश्नर से पूछिए। अगर आप हमसे पूछते हैं ना ये सवाल, तो आप ये हिम्मत करिए मीडिया ने, मुख्यमंत्री, गृह मंत्री, इस देश के और राज्य के पुलिस कमिश्नर जाकर पूछिए। वो जो भारतीय जनता पार्टी की जो कबूतरे फड़फड़ते हैं ना, ऐसे मुद्दे जब और के होते हैं तो उनसे जाकर पूछिए।
संसदेत ज्या पद्धतीने हल्ला झाला त्या संदर्भात सखोल चौकशी करावी असं देखील पंतप्रधान म्हणतात. मात्र टीका टिप्पणी करू नये या प्रकरणात असं देखील त्यांचं म्हणणं
आपण आतापर्यंत काय करत होता प्रधानमंत्री? कोणीही टीका टिप्पणी करत नाही, कोणीही नाही, कोणाला गरज पडली नाही, देशाच्या सुरक्षेचा मुद्दा आहे. पण एक लक्षात घ्या, या देशाच्या संसदेमध्ये काही अज्ञात व्यक्ती घुसतात, हल्ला सदृश्य बॉम्ब टाकला सदृश्य परिस्थिती निर्माण करतात, अराजक माजवतात. मुळात इतकी मोठी सुरक्षा व्यवस्थेला तडे पाडून जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा या संसदेच्या सदस्यांचा अधिकार आहे सरकारला जाब विचारण्याचा. गृहमंत्र्यांनी संसदेमध्ये यायला हवं आणि त्याच्यावर चर्चा करायला पाहिजे. तुम्ही चर्चेपासून का पळ काढता? सांगा ना सत्य काय आहे, हे का घडलं? या मागचं मुख्य कारण बेरोजगारी आणि महागाई, महागाई महागाई आणि बेरोजगारी. ही बेरोजगार मुलं वैफल्यग्रस्त होऊन संसदेमध्ये शिरली. ती दहशतवादी आहेत का? अजिबात नाही. त्यांना दहशतवाद विरोधी कायद्याखाली अटक केली. पण या मुलांच्या भावना या विद्रोहाच्या भावना आहेत, त्याच्यामुळे या देशाच्या भावना आहेत. दोन कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार होता, त्याचं काय झालं? ते दिला नाही, त्यातून आलेले फ्रस्ट्रेशन. राहुल गांधींनी खरंच तेच सांगितलेलं आहे आणि आम्ही तेच म्हणतोय. मुख्य मुद्दा या देशामध्ये बेरोजगारीचा आहे. रामलल्लाचं फुकट दर्शन घडवून बेरोजगारीचा मुद्दा संपणार नाही, एवढंच मी सांगतो.
आहे. कर्ज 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 बाजारीमुळे शेतकऱ्यांची आत्महत्या होते असं मोहन भागवत म्हणतो, ते एक आहे. सरकारवर ते प्रकारे
मग कर्जबाजारी शेतकरी का होते याच्यावर त्यांनी तोडगा द्यावा भागवत साहेबांनी. सरसंघ चालकांनी त्या मुलं वैफल्यग्रस्त होऊन संसदेमध्ये शिरली. ती दहशतवादी आहेत का? अजिबात नाही. त्यांना दहशतवाद विरोधी कायद्याखाली अटक केली. पण या मुलांच्या भावना या विद्रोहाच्या भावना आहेत, त्याच्यामुळे या देशाच्या भावना आहेत. दोन कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार होता, त्याचं काय झालं? ते दिला नाही, त्यातून आलेले फ्रस्ट्रेशन. राहुल गांधींनी खरंच तेच सांगितलेलं आहे आणि आम्ही तेच म्हणतोय. मुख्य मुद्दा या देशामध्ये बेरोजगारीचा आहे. रामलल्लाचं फुकट दर्शन घडवून बेरोजगारीचा मुद्दा संपणार नाही, एवढंच मी सांगतो.
कर्ज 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 बाजारीमुळे शेतकऱ्यांची आत्महत्या होते असं मोहन भागवत म्हणतो, ते एक आहे. सरकारवर ते प्रकारे
मग कर्जबाजारी शेतकरी का होते याच्यावर त्यांनी तोडगा द्यावा भागवत साहेबांनी. सरसंघ चालकांनी त्यांच्या सरकारला हा तोडगा द्यावा. हा कशा करता या आत्महत्या का होत्या? उद्या धारावीत आत्महत्या होतील अशी परिस्थिती आहे. काल धारावीमध्ये जो मोर्चा निघाला हा त्याची चेष्टा या राज्याचे मुख्यमंत्री करतात, उपमुख्यमंत्री करतात. तुम्ही कोणाची दलाली करताय? उद्योगपतीची, भांडवलदाराची? काय म्हणताय ते माणसं बाहेरून आली होती का?
होय, प्रधानमंत्री मोदींनी जी चंद्रावरती यान उतरवलेलं आहे ना, त्याच्यामुळे तिकडे ट्रॅफिक सुरू झालंय आणि ती सगळी माणसं चंद्रावरून आली होती.